नमस्कार प्रेक्षकांनो, या ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये तुम्हाला तर माहिती असेल की अपूर्वाने जुईला एका कॉफी शॉपमध्ये भेटण्यासाठी बोलवलं होतं आणि तिकडे भेटल्यानंतर अपूर्वा जुईला एक छानसं गिफ्ट देते. यानंतर जुई बोलते की तू मला शशांकशी लग्न करू नको असं सांगायला तर नाही बोलवलंस ना? यानंतर अपूर्वा बोलते की छे छे, त्यासाठी नाही, खडूससोबत लग्नासाठी तुझं प्रपोजल आलंय ना, मग मला पाहायचं आहे की खडूशी लग्न करणारी मुलगी परफेक्ट आहे की नाही. यानंतर जुई बोलते की अरे ते सगळे आपले कुटुंब पाहून घेईल ना, आपण कशाला या सगळ्या गोष्टींची काळजी करायची. यानंतर अपूर्वा बोलते की नाही, कानेटकर कुटुंबामध्ये खडूसला सगळ्यात जास्त मीच ओळखते, त्यामुळे तू परफेक्ट आहे की नाही हे मला पाहायचं आहे. यानंतर अपूर्वा बोलते की अरे मी आहे ना, तू कशाला टेन्शन घेते, मी तुला सगळे काही टिप्स देईल ज्यामुळे तुम्ही आयुष्यभर खूप आनंदी राहाल. यानंतर अपूर्वा बोलते की जुई तू गाणं शिक, खडूसला गाणं खूप आवडतं. यावर जुई बोलते की छान कल्पना आहे आणि जुईनी मुद्दाम आधीच शशांकला फोन लावलेला असतो की जेणेकरून अपूर्वाचं हे सगळं बोलणं त्याने ऐकावं. यानंतर अपूर्वा बोलते की शशांक हा कायम त्याच्या तत्वावर जगत आलेला आहे आणि तसंच वागतो, त्यामुळे त्याला खोटं बोलायला सुद्धा खूप आवडत नाही. यानंतर जुई बोलते की मुळात मी कधी खोटं बोलतच नाही. यापुढे अपूर्वा बोलते की खडूसला स्वच्छता खूप आवडते, त्याची रूम कायम स्वच्छ ठेवायची, पसारा केलेला त्याला बिलकुल आवडत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचं आपल्या कुटुंबावर म्हणजेच कानेटकर कुटुंबावर खूप प्रेम आहे, त्यामुळे तू कानेटकर कुटुंबावर खूप प्रेम कर, शशांक आपोआप तुझ्यावर प्रेम करेल. यानंतर जुई बोलते की तुझं कानेटकर कुटुंबावर खूप प्रेम आहे ना? तेव्हा अपूर्वा बोलते की हो, माझं त्यांच्यावर खूप प्रेम आहे आणि त्यांचंही माझ्यावर खूप प्रेम आहे. यानंतर जुई अपूर्वाला बोलते की अपूर्वा, शशांकचं तुझ्यावर खूप प्रेम आहे ना? तेव्हा ती तोंड वाकडं करून नाही बोलते, मला नाही माहिती. प्रेक्षकांनो, ही अपूर्वाना स्वतःच्याच पायावर धोंडा मारून घेत आहे. पण आता पाहू मित्रांनो येणाऱ्या भागामध्ये काय दाखवतात. अशाच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.